हा मेसेज जर पंधरा सप्टेंबरच्या आधी तुम्हाला जर मिळाला तर हा मेसेज तुमच्यासाठी आहे. ओके, तर बघूया तुमच्यासाठी काय मेसेज आहे. पंधरा सप्टेंबरच्या आधी जर हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचला तर हा मेसेज फक्त आणि फक्त तुमच्यासाठी असणार आहे. काय चेंज आहे का तुमच्या लाईफमध्ये? काही गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येतात आहे का? कोणत्या कोणत्या सिच्युएशनमध्ये सध्या आहात तुम्ही? I think या सिच्युएशनमध्ये आहात. काही गोष्टींमध्ये बांधून घेतले तुम्ही. अशा गोष्टी ज्या तुमच्यासाठी पेनफुल आहेत, I think अशा गोष्टींमध्ये तुम्ही एक सलेंडर करून घेतले त्या गोष्टींमध्ये. ओके, असं काहीतरी सिच्युएशन आहे आत्ता सध्याची तुमची करंट सिच्युएशन. बघूया आणखीन काय मेसेज आहे तुमच्यासाठी. काहीतरी गोष्टी अशा आहेत ज्या तुम्ही पेनफुल केलेल्या आहेत किंवा पेनफुल झालेल्या आहेत. काही बाह्य गोष्टी अंतर्भा भावनिक ह्याच्यावर असे झालेले आहेत ज्याच्यामुळे तुम्ही स्वतःला बांधून घेतले त्या गोष्टींमध्ये. ओके, एन्झायटिंग अशा गोष्टी तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली झालेल्या आहेत. कोणाशी हा मेसेज रेझोनेट होत असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये मला डेफिनेटली सांगा. काही गोष्टी बऱ्याच अशा झालेल्या आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही अडकले आहात आणि त्या टेन्शनमध्ये काही गोष्टींमध्ये अशा राहिलेल्या आहात तुम्ही आणि आहेत काही अशा गोष्टी ज्याच्यामुळे तुम्हाला त्रास होतोय I think ह्या सिच्युएशनमध्ये. ओके ओके हळूहळू आता त्या गोष्टीतून तुम्ही बाहेर येणार. एक न्यू गोष्ट तुमच्या लाईफमध्ये येणार आहे किंवा न्यू सुरुवात तुम्ही काहीतरी लाईफची सुरुवात कुठून ना कुठून तरी तुम्ही करणार आहात आणि डेफिनेटली ती सुरुवात होते. ज्याही गोष्टी तुमच्यासाठी अशा पेनफुल होत्या किंवा ज्याच्यामुळे तुम्हाला त्रास होत होता त्या गोष्टीतून हळूहळू का होईना पण तुम्ही आता डेफिनेटली तुम्ही बाहेर निघणार आहेत. ओके, बऱ्याच गोष्टी अशा आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही बांधला गेलेला आहात I think असं मला वाटतंय. ओके, काही गोष्टी एकट्याने हँडल केल्यात. स एक लाईफचा एक जर्नी जी म्हणतो ना, एकट्याने सफर केलेला आहे, त्याच्यामध्ये कोणाचीही साथ नसताना, कोणाचीही सोबत नसताना तिथे एकट्याने तुम्ही उभं राहिलात. एक चॅलेंज कंप्लीट होते तोपर्यंत भरपूर चॅलेंज तुमच्यासोबत उभे राहतात आहे आणि त्या प्रत्येक चॅलेंजला तुम्ही कंटिन्यू कंप्लीट केलेलं आहे तुम्ही एकट्याने. ओके, राईट, सक्सेस होणार. आता हळूहळू त्या गोष्टी पाठी जाणार, ज्या गोष्टी एन्झायटिंग होत्या, ज्याच्यामुळे तुम्हाला त्रास होत होता, त्या गोष्टी आता जाणार तुमच्या लाईफमधून, मूव्ह ऑन होणार म्हणायला हरकत नाही, निघून जातील आता तुमच्या लाईफमधून. चांगल्या गोष्टी एंटर होतील. थोडासा वेळ लागेल, कारण ज्या सिच्युएशनमध्ये I think तुम्ही अडकला आहात, कोणाशी रेझोनेट होत असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये लिहा. तुम्ही सुरुवात करणार आहात आता. आता तुम्ही तिथे थांबणार नाही आहे, तुम्ही वेगळ्या आणि चांगल्या गोष्टीकडे आता जाणार आहात. तुम्हाला आता सम समजतंय असं मला वाटतंय की तुम्हाला काय निवडायचं आहे. तुम्हाला एक सक्सेस निर्माण करायची, एक विक्टोरी तयार करायची आहे आणि तू तू ते तुम्ही डेफिनेटली तयार करणार आणि तुम्हाला ती करायची आहे. हा जो एक लाईफचा सफर आहे ना, हा एकट्याने तुम्ही कंप्लीट केलेला आहे तुमच्या लाईफमध्ये. ओके, मेसेज एक कंप्लीट करूया, आणखीन एखादा मेसेज बघूया. एक सायकल कंप्लीट होत्या, न्यू बिगिनिंग तर येतेच तुमच्या लाईफमध्ये आणि ते तुम्ही घेऊन येणार आहात. एक सायकल कंप्लीट होत्या. तुम्ही लविंग आहात एकदम, म्हणजे कोणाशी पटकन मिळून मिसळून घेणार आहे, सगळ्यांना समजून घेणार आहे, असाच तुमचा असाच तुमचा स्वभाव असणार आहे. लाईफचा जो ट्रॅव्हल आहे, म्हणजे जो आपण एक रोज प्रवास करतो ना नवीन, तो डेफिनेटली तुमच्यासाठी कधी कधी असह्य होतो की किती त्या गोष्टींमध्ये राहायचं किंवा कसं ज रोज जगायचं असं होतं. तरीही तुम्ही डेफिनेटली त्या गोष्टींना हँडल करून पुढे चाललात. ओके, बऱ्याच गोष्टी तुमच्यासाठी थोड्याशा अवघड आहेत, तरी तुम्ही केलाय तो सफर कंप्लीट केलाय. बघूया एंजलकडून तुमच्यासाठी काय मेसेज आहे का, एंजल तुमच्यासाठी काय मेसेज देतात आहे का, आपण डेफिनेटली बघूया. ओके, एंजलचा मेसेज बघूया, एंजलचा काय मेसेज असेल तर घेऊया आपण. मेडिटेशन, थोडंसं एंजल असं सांगतात की थोडासा वेळ द्या स्वतःला. ओके, मेडिटेशन करा. मेडिटेशन नाही करता आलं तरी शांत ठिकाणी बसा, एखाद्या अशा वातावरणामध्ये जा, एखादं छान म्युझिक ऐका ज्याच्यामुळे तुम्हाला छान वाटेल, असं काहीतरी एंजल तुम्हाला सांगतात आहे. डेफिनेटली थोडासा वेळ तुम्हाला एंजल सांगतात आहे द्यायला. तुमचं ॲन्सर, तुम्हाला जेही रस्ता हवा आहे, तुम्हाला जेही तुमचे मार्ग बंद आहेत ते खोलण्यासाठी तुमचा तुमचं मन तुम्हाला सांगणार डेफिनेटली ते कसं जायचं. ओके, तर त्यासाठी एंजल तुम्हाला सांगतात ते थोडंसं मेडिटेशन करा. मेडिटेशन जरी नाही तुम्हाला जमलं ना, काही हरकत नाही, पण स्वतःला खूप वेळ द्या. स्वतःला वेळ देणं खूप गरजेचं आहे, कारण ज्या एन्झायटिंग गोष्टींमध्ये अडकले ना तुम्ही, त्यामध्ये आता तुम्हालाच बाहेर निघायचं ह्या गोष्टीतून. त्याच्यामुळे थोडासा वेळ तुम्हाला स्वतःला द्यायला पाहिजे आणि त्या गोष्टीतून तुम्ही डेफिनेटली बाहेर निघणार आणि तुमच्या मनावरचं जे काही ओझं आहे ते हळूहळू कमी होणार. तुमच्या मनाचं काही प्रश्न असतील तर तुमच्या मनाला जर विचारला तर डेफिनेटली तुमचं मन तुम्हाला उत्तर देणार, पण स्वतःला वेळ दिलात तर हळूहळू जसं जसं वेळ द्याल तसं तसं तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर डेफिनेटली तुम्हाला मिळणार असं एंजल डेफिनेटली सांगतात आहे. मेडिटेशन करायला सांगतात आहे, स्वतःला वेळ द्यायला सांगतात आहे आणि थोडासा वेळ मिळाला तर थोडासा वेळ द्या. सेल्फ लव्ह करा. Self love is very important in your life. आपल्या लाईफसाठी खूप महत्त्वाचं असतं. दुसऱ्यांसाठी आपण नेहमी जगतो, स्वतःसाठी वेळ नसतो. स्वतःसाठी वेळ द्या आणि जगा छान, जगा छान गोष्टी मॅनिफेस्ट करा. मी तर म्हणते ज्या ज्या गोष्टी आपल्याला हव्यात त्या स्वप्न बघा. स्वप्न बघणं हे आपलं क कामच आहे, बरोबर? पूर्ण हो नाही हो, पण स्वप्न बघत राहा आणि खुश राहा तुमच्या लाईफमध्ये. Okay, thank you so much.